लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी मोठे प्रयत्न माजी आमदार दिलीप वाघ यांनी केले होते. आता विधानसभा निवडणूक लढण्यासाठी ते इच्छुक आहेत. यापूर्वी देखील मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची मुंबईला भेट घेतली होती. तसेच शरद पवारांची देखील मी भेट घेतली आहे. 4 दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे निरीक्षक भास्कर काळे देखील पाचोऱ्यात आले होते. त्यांनी देखील आमचा बूथ प्रमुखांचा मेळावा घेतला होता. आज 40 गावात शिवस्वराज्य यात्रा आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांनी आम्हाला आमंत्रित केलं आहे, असं दिलीप वाघ म्हणाले. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जुना कार्यकर्ता आहे. महायुतीकडून विद्यमान आमदार किशोर पाटील यांना विधानसभेचे तिकीट दिलं जाण्याची शक्यता आहे. मी कायम पाचोरा भडगाव मतदारसंघातून निवडणूक लढलो आहे. मला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून विधानसभा निवडणुकीत संधी मिळेल यासाठी मी आशावादी आहे, असं दिलीप वाघ बोलताना म्हटले. ऐन विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार गटाला आता मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. अजित पवार गटाचे नेते जळगाव जिल्ह्यातील पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार दिलीप वाघ हे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. दिलीप वाघ यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. तसंच शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनाही ते भेटले आहेत. शिवस्वराज्य यात्रेच्या स्वागताचं बॅनर पाचोरा भडगाव मतदारसंघात लागलाय. या बॅनरवर माजी आमदार दिलीप वाघ यांच्यासह दिलीप वाघ आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांचे फोटो आहेत. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. अशातच आता राज्याच्या राजकीय वर्तुळात घडामोडींना वेग आला आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे सध्या कंबर कसून मैदानात उतरल्याचं दिसत आहे. राज्यातील विविध भागातील नेत्यांनी शरद पवारांची भेट घ्यायला सुरुवात केली आहे. पश्चिम महाराष्ट्रात या निवडणुकीच्या आधीच पहिला पक्षप्रवेश झालाय. समरजित घाटगे यांनी भाजपला रामराम करत राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. त्यानंतर आता जळगावातही पक्षांतर होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीआधीच शरद पवार अजित पवारांना मोठा धक्का देण्याची तयारी करत आहेत. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.